गोंदिया शहरातील सिव्हिल लाईन परिसरातील गांधी वार्डात तसेच आजूबाजू परिसरात मागील पंधरा दिवसांपासून नळाद्वारे गढूळ पाणी येत होते. त्यानंतर मागील काही दिवसांपासून नळाला पाणीच येत नसल्याने पाण्याविना कसे राहावे, कसे जगावे असे प्रश्न या गांधी वार्डातील लोकांना निर्माण झाले असल्याने पाणी मिळत नसल्यामुळे परिसरातील महिलांनी थेट महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक मोर्चा काढलाय. पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सोडवण्यात यावा असे निवेदन कार्यकारी अभियंत्यांना देण्यात आले.
दूषित पाण्याची समस्या दूर, अन्यथा असे आंदोलन आम्ही करणारच दूर, समस्या दूर.
आमच्या गांधीवार्डामध्ये एकही पाण्याचा थेंब येत नाही. पंधरा दिवसापासून आम्हाला पाणी म्हणजे पिण्याकरता मिळालेलंच नाही आहे आणि त्याकरता आम्ही या ठिकाणी जनमोर्चा आणलेला आहे. करिता या ठिकाणी आम्हाला फक्त आश्वासन मिळालेली आहे आणि आश्वासनाच्याद्वारे त्या आश्वासनाची पूर्ती या या डिपार्टमेंटने करावी अशी आमची इच्छा आहे आणि ती पूर्ती झालीच पाहिजे, कारण पाण्याविना पाण्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. तर पाणी आवश्यक आहे आणि पाणी फक्त त्या ठिकाणी अर्धा तास मिळतो, तोही अर्धा तास परिपूर्ण मिळत नाही. म्हणून माझी अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही अर्धा तास सकाळला द्या आणि अर्धा तास सायंकाळला द्या, तर कसे तरी पाण्याची पूर्ती होईल. आज पंधरा दिवस झाले मी माझ्या स्वतःच्या घरी बघितलेलं आहे, एक पाण्याचा थेंब नाही. मी दुसऱ्याच्या घरून पाणी आणत आहे. ही मला खेदाची बाब वाटत आहे.
एक वर्षापासून नगर परिषदनी जो गडरलाईन सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे आमच्या गांधी वार्डामध्ये अतिदूषित पाणी आल्यामुळे जवळजवळ आज माझ्या नजरेसमोर दहा ते बारा घरं आहेत, त्यांच्याकडे त्यांच्या मुलांची बिमारी आज सध्या सुरू आहे आणि त्या स्लम एरिया असल्यामुळे त्यांनी पाण्याची अडचण होत आहे आणि दहा ते बारा दिवस झाले अजूनपर्यंत म्हणजे या वॉटर सप्लाय ऑफिसवाल्याकडनं म्हणजे कार्यकारी अभियंत्यांनी सूचना न देता आपले वॉल बंद केलेले आहेत. आज आम्ही ह्या भावना कदम मॅडमच्या आणि तरुणीजी यांच्या मार्गदर्शनामध्ये गांधी वार्डाचे सर्व महिला आणि पुरुष यांनी मोर्चाच समजा या ठिकाणी आपण या कार्यालयाला आणलेला आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की एका महिन्यामध्ये आम्ही काम करू.
खूप दिवसाची समस्या आहे. गेल्या वर्षभरापासून आपण या संबंधित कंप्लेंट्स करत आहोत. एम डी पीकडून त्याची पाहणी होत आहे, पण त्याचा आजपर्यंत आजपर्यंत त्याचा निवाडा झालेला नाही आहे. लोकांना आजपर्यंत दूषित पाणी मिळतं, त्यामुळे माझ्या परिसरामध्ये सिव्हिल लाईन गांधीवाड या अंतर्गत एक दोन डेथ झाली आहे. तेव्हापासून जनाक्रोश बी जास्त हे झाला आणि आम्ही जास्त सतर्क झालो की ह्या जे आता आपल्या इथं दुःखद घटना झाल्यात, अजून अशी घटना कोणत्या परिवारात व्हायला नाही पाहिजे. आणि एवढे सर्व लोकांना पाणी मिळत नाही. पा तुम्हाला माहीत आहे की जल ही जीवन आहे. जगण्याचं एकमात्र एक व उपाशी राहू शकतो माणूस, पण पाणी पिल्याशिवाय दिवसभर राहू शकत नाही. पाणी ही आपली प्राथमिक गरज आहेच. उठल्याबरोबर सर्वात आधी आपल्याला पाणी लागते, पण तो उठल्याबरोबरचा पहिला पाणीही आपण पिऊ शकत नाही, पाणी मिळू शकत नाही. दुसरी गोष्ट, आपला गांधीवाड आणि आपला परिसर स्लम आहे, त्यामुळे ते पाण्याची जार वगैरे घेऊ शकत नाही, त्यांना परवडत नाही.
आणि त्यामुळे शासकीय योजनेचा जो लाभ आहे, लोकांसाठी जी योजना लाभली आहे तिला ती लोकांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण एक वर्षभरापासून याच्यामुळे दीर्घायु होत आहे, त्यामुळे हा जनक्रोश इथे आलेला आहे. आणि आम्ही गोंदिया शहराच्या वतीनं, प्रभागाच्या वतीनं इथं आलेलो आहोत आणि साहेबांनी ह्या समस्येचा तो तोडगा काढण्यासाठी एक महिन्याचा वेळ घेतला आहे. आम्ही एक महिन्याचा तीस दिवस वाट पाहून आणि एकतीसव्या दिवशी आम्ही पुन्हा धडक मोर्चा इथं घेऊन येणार आणि आज परत जाऊ, याच्यानंतर परत जाणार नाही जोपर्यंत आम्हाला पाण्याची व्यवस्था होणार नाही.
दहा ते बारा ते पंधरा दिवसापासून पाण्याची व्यवस्था अजिबात नाही आहे आणि दूषित पाणीचा विषय दुसरा आहे, परंतु यांचे डायरेक्ट नळच बंद करण्यात आले आहे. तेव्हा यांच्या घरापर्यंत एक पाण्याचा थेंबसुद्धा पोहोचत नसल्यामुळे आम्ही सर्व गांधीवाड्याचे रहिवासी इथे एक मोर्चाच्या माध्यमातून वॉटर सप्लायच्या ऑफिसमध्ये आलेलो आहोत. त्यांनी सांगितलं आम्हाला की कलकत्त्यावरनं विशेष सामान येत आहे आणि त्या वॉटर सप्लायच्या सामानाच्या माध्यमातून दोन ते चार दिवसानंतर काम चालू करणार आहोत आम्ही म्हणून. की गोड पाण्याचा पुरवठ्याच्या रिपेअरिंगबद्दल काहीही आश्वासन दिलं नाही. त्यांनी एवढं आश्वासन दिलं की नगर परिषद थ्रू आम्ही तुम्हाला गोड पाण्याचा पुरवठा सध्या तरी करू. आम्हाला आजपासून परवाच्या दिवशी अगर गोड पाण्याचं टँकर घरापर्यंत आलं नाही तर हा मोर्चा आमचा पुन्हा येणार आहे. आणि जोपर्यंत हे नवीन रिपेअरिंग चालू करत नाही, लवकरात लवकर आठ दिवसाच्या आतमध्ये जर चालू केलं नाही तर आम्ही सर्वच्या सर्व नागरिक इथे उपस्थित राहणार आहोत आणि इथे आम्ही धरणं आंदोलन करणार आहोत. कारण की कितीच पाणी थांबणार आहोत आम्ही. दीड ते दोन वर्षापासून आम्ही गांधीवाड्यात नवीन कॉक लावण्याची माहिती केली होती, परंतु त्यांनी आम्हाला भूलभुलैया करून ते सुद्धा काम केलं नाही. त्यानंतर दूषित पाण्याचं सुद्धा काम केलं नाही. आता गोड पाणी सुद्धा बंद केलं. म्हणजे गांधीवाड्याच्या लोकांचं यांना अजिबात महत्त्व दिसत नाही आहे.